भीमयोद्धा ग्रुप इगतपुरी तालुका आयोजित डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त इगतपुरी तहसील कार्यालयाला भारतीय संविधानाचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संविधानाची फ्रेम इगतपुरी तहसीलदार अभिजित बारवकर यांच्याकडे सुपूर्द करण्यात आली. या प्रसंगी भीमयोद्धा ग्रुपचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. भीमयोद्धा ग्रुपचे डॉक्टर मनोज नेटावटे यांनी अधिक माहिती दिली.
सर्वांना जय भीम. बाबासाहेबांच्या 134व्या जयंतीनिमित्त यावर्षी आम्ही बरेचसे उपक्रम राबवतो आहे. जसे की 1 तारखेपासून आम्ही भारतीय संविधानाचे उद्देशिकेचे फोटो फ्रेम बरेच शासकीय कार्यालय, शाळा, महाविद्यालय याच्यामध्ये वाटप केलेले आहेत. तसेच इथं 6 तारखेला आम्ही रक्तदान शिबिर ठेवतो आहे. त्या कार्यक्रमात बऱ्याचशा लोकांनी सहभाग दाखवा. 7 तारखेला आम्ही सर्व रोग निदान उपचार शस्त्रक्रिया शिबिर ठेवतो आहे. त्याच्यामध्ये 950 हजारांवर मोफत रोग निदान व उपचार आणि गरजूंना शस्त्रक्रिया असल्यास ते आम्ही मोफत करण्यात आहोत. 8 तारखेला आम्ही मोफत नेत्र तपासणी शिबिर ठेवतो आहे. मोतीबिंदू आढळल्यास त्या शिबिरामध्ये आमच्या भीम योद्धा ग्रुपच्या वतीने ती शस्त्रक्रिया मोफत करण्यात येणार आणि तसंच गरजूंना एक 500 चष्मे आम्ही मोफत वाटप करतो आहे. 13 तारखेला मान्यवरांचं स्वागत राहील आणि 14 तारखेला अभिवादनाचा कार्यक्रम राहील.
राजू देवळेकर, news 7 Marathi, Igatpuri.